रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
आता म्हटलं शेती करायची म्हटलं तर आता रानामध्ये तर काय म्हणजे कसंच नाही, तर काय करायचं. तरुण वर्गाला जर शेती करायची असेल तर रामा ॲग्रोला चॅलेंजेस नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी रोहित कोकरे, कोकरे एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आपण आज अशा एक एक शेतकऱ्याची यशोगाथा पाहणार आहे की त्यांचं रान म्हणजे त्यांचं शेत हे त्यांनी आठ वर्ष दुसऱ्याला करायला दिलं होतं आणि ज्यांना करायला दिलं होतं ते शेतकरी गो म्हणजे दूध व्यवसाय होता, त्यामुळे ह्या शेतात मागील आठ वर्षात फक्त गुरांच्या चाऱ्या म्हणजे मका आणि कडवळ एवढ्यासाठीच ह्या शेतीचा उपयोग झाला आहे. त्यानंतर हे शेत ह्या शेतकऱ्यांकडे आलं, त्यांनी दोन आठ म्हणजे आठव्या महिन्यात दोन तारखेला ह्या ऊसाची लागण तारीख आहे. त्यानंतर त्यांना फुटव्यासाठी समस्या होते. तर आपण आता त्यांच्याकडून जाणून घेऊ की रामा ॲग्रोटेकची उत्पन्न वापरल्यावर काय फरक जाणवला, फुटव्यामध्ये वाढीमध्ये काय फरक जाणवला. नमस्कार.
नमस्कार, मी जय विजय कोकरे, राहणार हनुमानवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर मी रामा ॲग्रोवर विश्वास ठेवून म्हणजे हे कोकरे सरांनी माझी भेट झाली तेव्हा कोकरे सरांनी मला रामा ॲग्रोविषयी माहिती दिली. तर हे रान मी वाट आमचे आठ वर्ष झाले हे रान वाटेने होतं. तर ह्या रानामध्ये पूर्णपणे रानाचा शंभर टक्के कस निघूनच गेला होता. तर सुरुवात मी दोन आठ दोन हजार पंचवीसला लागण केली आहे. तर ही आमची शेती एक पाच एकराचा गट आहे हो. तर हे पाचच्या पाच एकर आम्ही वाटेने दिलं होतं गुरवाल्यांना. तर ह्या रानाचा शंभर टक्के कस निघून गेला होता. तर मी म्हटलं की आता माझं पण शिक्षण आता ॲग्री डिप्लोमा झालं आहे, तर म्हटलं जॉबमध्ये काही इंटरेस्ट नाही, तर म्हटलं आता शेतीच करायची. तर मग मी काय म्हटलं की आता म्हटलं शेती करायची म्हटलं तर आता रानामध्ये तर काय म्हणजे कसंच नाही, तर काय करायचं. तर मग रासायनिकांना पण भरपूर असं क खर्च बी होतोय ना, रानाची परत म्हटलं खराब पण रान होईल, प्रतवारी पण खराब होते आणि सेंद्रिय बी खराब होते. महत्त्वाचं म्हणजे रानाची आधी आधीपासूनच ते खराब झालं आहे. तर मग यूट्यूबच्याद्वारे थोडंसं गेलो तर रामा ॲग्रोचं मला अतिशय एक नंबर वाटलं. म्हटलं बघावं तरी रामा ॲग्रो वापरून. तर सुरुवातीला मी नॅनोशक्ती आणि रूट मॅजिक मी ड्रिंचिंग केलं, तर त्याचा एवढा छान रिझल्ट आला तर तो तुम्ही बघू शकता फुटव्यांच्याद्वारे.
तर आपण बघू शकता आपण या शेतकऱ्यांना आपलं रामा ॲग्रोटेकचं धडाकेदार प्रोडक्ट ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिक दिल्यानंतर काय बदल झाला. पहिलं त्यांना फुटव्याची समस्या खूप होती. ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिक दिल्यानंतर फुटव्यामध्ये म्हणजे पिकामध्ये काय बदल झाला तर आपण बघू किती फुटवे निघाले आहेत प्लॉटमध्ये. तरी हा सगळ्यात सुरुवातीला आहे, तरी आपण फुटवे बघू. त्यांना फुटव्याची समस्या होती शेतकऱ्यांना, आपले ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिक दिल्यानंतर काय फरक जाणवला, किती फुटवे निघाले. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, तब्बल तेरा ते चौदा इतके प्रचंड असे फुटवे निघाले. हे हा तरी आपण कडेचा म्हणजे बेट मोजलं, आतल्या साईडला जर पाहिलं तर फुटव्यांची संख्या पंधरा ते पंधराच्या म्हणजे पंधराच्या पुढं आहे. काही काही ठिकाणी सतरा अठरा असे फुटवे आहेत आणि शेतकरी अतिशय समाधानी आहे. म्हणजे त्यांचं शेत हे आठ वर्ष मागं करायला दिलं होतं, कसलाच कस नव्हता त्याच्यात. हे माळाची जमीन आहे, थोडं हलकं जमीन हलकं रान आहे. आणि जेव्हा माझी त्यांची भेट झाली त्यावेळेस ते बोलले की मी म्हणजे ऊसाची लागवड करतोय. मी त्यांना आपल्या रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टबद्दल माहिती दिली. मग ते म्हणले असं येईल का की अचानक केमिकल सोडून इकडं. त्यांना म्हणलं माझ्या एकदा विश्वास ठेवा, रामा ॲग्रोटेक कंपनी एकदा विश्वास ठेवा आणि वापरा, जर रिझल्ट दिसला तर पुढे कंटिन्यू करा. पण त्यांना पहिल्याच म्हणजे एकाच आळवणीत असा प्रचंड असा रिझल्ट म्हणजे दा प्रचंड असा रिझल्ट दिसला. फुटव्याची संख्या, काळोखी. आणि आज शेजारची माणसं असं म्हणत होती की रान एवढं पिसलंय, कशाला जाता घेताय, त्याला शेणखत घालावं लागतं, माती खत, त्याला रासायनिक शिवाय ही शेती होऊ शकत नाही. पण त्याला सर्वांना म्हणजे रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टमुळं हे भेटले आणि शेतकरी स्वतः म्हणजे खूप समाधानी आहेत.
काय वाटतं?
म्हणजे
तर बरेच अ, श- म्हणजे तरुण वर्गाचं म्हणणं आहे की शेती परवडत नाही.
आता काय झालंय तर बरेच तरुण वर्गाचं प्रश्न आहे की शेती परवडत नाही. तर माझं एक असं म्हणणं होतं की एकदा शेती करूनच पाहूया. तर मग मी काय केलं, आमचं रान हे आठ वर्ष झालं वाट्याने दिलं, तर मी हे रान घेतलं म्हणजे ताब्यात घेतलं गुरां. आणि महत्त्वाचं म्हणजे रान असं दिलं ते गुरवाल्यांनाच दिलं की त्यांचा गुरांचा गोठा होता, म्हणजे कंटिन्यू ह्यात मका चारा म्हणजे कंटिन्यू तेच असायचं. तर मग म्हटलं आता कंटिन्यू असल्यामुळे आता मला सुरुवातीला आता ऊसच करायचा होता, केळी लावायची होती, पण म्हटलं आता क कंटिन्यू कस ना कस गेला रानाचा, तर म्हटलं लागण करू पंधरा सातशे. मग लागण म्हटलं, मग थोडं तेच मी कन्फ्यूजमध्ये झालो, केळी करायची का ऊस करायचा. आणि लागण पण लेट झाली. तर मग दोन आठ दोन हजार पंचवीसला मी बेण्याची लागण केली आहे, एक डोळा पद्धत लागण केली. दोन सरीतलं अंतर माझं साडेचार आहे आणि बेना रोपाचं अंतर माझं दीड फूट आहे. तर प्रचंड असा मला चांगला प्रतिसाद भेटला राम.
हा, त्याच्यानंतर आपण फवारणी घेतली रामा गोल्ड, स्टीम ग्रो. त्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला फवारणी घेतल्यानंतर?
फवारणी घेतल्यावर म्हणजे ऊसाच्या पानांची लांबी वाढली, कॅनोपी वाढली आणि आणि काळुकी पण वाढली.
आणि पाऊस म्हणजे जेव्हा आपली लागण झाली त्यावेळेस प्रचंड असा पाऊस होता.
हा पाऊसच होता, रान शंभर टक्के म्हणजे पाणीच होतं सगळं साचलेलं.
हा, त्यानंतर आपले प्रोडक्ट दिल्यानंतर काय तुम्हाला बदल जाणवला? म्हणजे फुटवे निघाले,
हा ना ना कॅनोपी वाढली आणि पानांची लांबी पण म्हणजे चांगलं हे झालं नाही का.
म्हणजे एकंदरीत कसं आहे तुम्हाला रामा ॲग्रोटेकच्या रिझल्टचं म्हणजे रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टचं तुम्हाला कसं वाटतं?
हा एक ना एकंदरीत छान रिझल्ट आलाय.
ओके. आणि तुम्ही शेतकऱ्यांना म्हणजे तुम्ही काय संदेश देता?
तरुण वर्गाला जर शेती करायची असेल तर रामा ॲग्रोला चॅलेंजेस नाही, त्यांचं मार्गदर्शन पण भेटतंय आणि महत्त्वाचं म्हणजे खरंच शंभर टक्के रिझल्ट आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण या प्लॉटची वेळोवेळी हे पहिलं शूट आहे, यानंतर आपण बांधणी झाल्यानंतर शूट करणार आहे आणि वेळच्या वेळ ह्या प्लॉटची आपण ग्रोथ पाहणारच आहे. तर दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.